नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नीट दोन हजार चोवीसच्या Qualifying criteria संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत विद्यार्थी नीटमध्ये क्वालिफाय आहे या संदर्भाने आपण माहिती पाहणार आहोत, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क पडलेले आहेत परंतु नीट क्वालिफाय आहेत असे विद्यार्थी M B B S, B M S, B H M S व जी काही मेडिकल प्रवेश प्रक्रिया आहे त्यामध्ये भाग घेऊ शकतात. तर आता मी कॅटेगरीनुसार तुमच्यासोबत डाटा शेअर करणार आहे, तर या व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत राहा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो cut off percentile and score as per N M C D C I N C I S M regulations. तर या ठिकाणी आता आपण कॅटेगरी पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनरिझर्वड आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी. तर या कॅटेगरीमधील विद्यार्थी यावर्षी एकशे चौसष्ट मार्कपर्यंत नीट क्वालिफाय आहेत. जर तुम्हाला नीट दोन हजार चोवीसमध्ये एकशे चौसष्ट प्लस मार्क येत असतील तर तुम्ही या वर्षीच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन अगदी एम बी बी एसपासून ते B M S, B H M S या कोर्सेसपर्यंत ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर जर आपण ओ बी सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थी एकशे एकोणतीस मार्कपर्यंत नीट क्वालिफाय आहेत. ओ बी सीमध्ये व्ही जे एन टी या कॅटेगरीचा देखील समावेश आहे. त्यानंतर जर आपण एस सी कॅटेगरीचा Qualifying criteria पाहिला तर एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थी देखील एकशे एकोणतीस प्लस मार्कपर्यंत नीट दोन हजार चोवीसमध्ये क्वालिफाय आहेत. एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जर स्कोअर एकशे एकोणतीस प्लस येत असेल तर असे विद्यार्थी अगदी एम बी बी एसपासून ते B M S, B H M S व बी डी एस या कोर्सेसच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. त्यानंतर जर आपण एस टी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थी एकशे एकोणतीस मार्कपर्यंतच नीट क्वालिफाय आहेत. तसेच आता आपण या ठिकाणी जे विद्यार्थी फिजिकली डिसेबल आहेत त्या विद्यार्थ्यांचा Qualifying criteria पाहू शकतो. जे विद्यार्थी ओपन ई डब्ल्यू एसमध्ये आहेत परंतु फिजिकली डिसेबल आहेत असे विद्यार्थी एकशे सहेचाळीस मार्कपर्यंत नीट दोन हजार चोवीस क्वालिफाय आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी O B C, S C आणि एस टी या कॅटेगरीचा डाटा पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जर एकशे एकोणतीस प्लस मार्क असतील तर असे विद्यार्थी नीटमध्ये क्वालिफाय आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे कॅटेगरीनुसार Qualifying criteria. तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचा स्कोअर चेक करून पहा. जर तुमचा स्कोअर मी सांगितल्याप्रमाणे जो कट ऑफ स्कोअर आहे त्यापेक्षा जास्त येत असेल तर तुम्ही नीटमध्ये क्वालिफाय आहात.
जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा जो मागील वर्षीचा Qualifying criteria होता तो एकशे सदोतीस होता, परंतु यावर्षी यामध्ये सत्तावीस मार्काने वाढ झालेली आहे. तसेच जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांचा मागील वर्षी एकशे सात Qualifying criteria होता, परंतु यावर्षी यामध्ये देखील बावीस मार्काने वाढ झालेली आहे. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना या वर्षीच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये Balaji Educareची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंग तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही पद्धतीने जॉईन करू शकता. ज्या सेवा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने मिळणार आहेत त्याच सर्व सेवा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देखील मिळत राहतील. ऑनलाईन पद्धतीने उलट तुमचा ट्रॅव्हलिंगचा खर्च वाचणार आहे व जी काही प्रोसेस राहील ती ऑनलाईन मार्फत पार पाडली जाईल. तुम्हाला twenty four into seven call WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून अपडेट केलं जातं. तसेच अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत मदत केली जाते. पेड काउन्सिलिंग जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांना कोणकोणत्या सेवा मिळतील या संदर्भाने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती तुम्ही एक वेळेस सविस्तररित्या वाचून घ्या व त्यानंतर जर तुम्हाला Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करू शकता. पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे स्टेट कोटासाठी ती सहा हजार रुपये आहे. तसेच ऑल इंडिया कोटासाठी ही फीस दहा हजार रुपये आहे. या फीसमध्ये तुमच्या सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग केली जाणार आहे. अगदी एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व कोर्सेसची काउन्सिलिंग या फीसमध्ये केली जाईल. तसेच तुमचे ॲडमिशन मार्गी लागेल यासाठी परिपूर्ण प्रयत्न केले जातील. तरी ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare सोबत यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्क करावा, जेणेकरून जो काही आता तुमचा स्कोअर आहे, ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार आपल्याला पुढे प्लॅनिंग करण्यासाठी वेळ मिळेल. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या डिटेल्स दिल्या जातील. या ठिकाणी मी या व्हिडिओमध्ये थांबतो. धन्यवाद.